हॅलो.
हॅलो गणेश.
हा बोल ना रे.
ऐक ना, अरे नेक्स्ट वीकमध्ये आम्ही अब्रॉड जायचा प्लॅन करतोय, तू येशील का?
काय? अरे नुसत्या गप्पा नको मारूस रे.
कसला गप्पा?
मग मागच्या वेळेस आम्ही प्लॅन केलं होतं तर तुझं काय? माझ्याकडे पासपोर्ट नाही म्हणे.
नाही, बरोबर आहे तुझं, पण यावेळेस तसं काही टेन्शन नाही बरं का.
ते कसं काय?
अरे आपले खासदार साहेब श्रीरंग आप्पा बारणे यांनी पिंपरी चिंचवडमध्ये पासपोर्ट ऑफिस आणल्यापासून कामं एवढी क्विक झालीत ना, अरे माझं तर पासपोर्ट आलं सुद्धा.
काय बोलतोस अरे, हे तर बरंच झालं की. माझ्या बायकोचं सारखं चाललेलं असतं, तिला ॲब्रॉडला फिरायला जायचं आहे. अरे करून टाकतो तिची पण इच्छा पूर्ण, म्हणजे टेन्शनच नाही ना.
चालतंय की, वहिनीला पण घेऊन जाऊयात मग आपल्यासोबत.
आपल्या माणसांसाठी, मावळच्या विकासासाठी. आपलं मत धनुष्यबाणाला, आपलं मत मोदी सरकारला.